नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
संकल्पदीप सामाजिक संस्थेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरी करण्यात आली. डोंबिवली शिवसेना शाखेजवळ भगवान कोठेनगर, गणेशनगर, डोंबिवली पश्चिम येथे संकल्पदीप सामाजिक संस्थेतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी संकल्पदीप सामाजिक संस्थेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील कार्यक्रमाचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घेतला.
नमस्कार, माझं नाव गणेश मोहिते आहे. मी संकल्पदीप सामाजिक संस्था या संस्थेचा सरचिटणीस आहे. आमची संस्था गेल्या अनेक वर्षापासून या विभागामध्ये, या प्रभागामध्ये कार्यरत आहे आणि असे अनेक उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही राबवतो. नुसतंच जयंती साजरी करणं हा आपला उद्देश नाही आहे, तर बाबासाहेबांनी पेरलेले विचार हे तळागाळाच्या लोकांपर्यंत पोचावे हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि आम्ही त्या प्रकारे ह्या विभागामध्ये, या लोकांमध्ये ते रुजवण्याचा आणि ते पेरण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे आणि त्या निमित्ताने आम्ही 12 तारखेला, 12 एप्रिलला रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यानंतर 13 तारखेला भव्य मिरवणूक रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. आज आणि वृद्धाश्रम, शास्त्रीनगर शास्त्री हॉस्पिटल त्या ठिकाणी फलहार वाटप करत होतो, केलेला आहे काल. आज आरोग्य शिबिराची चाचणी आहे. आरोग्य शिबिरामध्ये दाताचे चेकअप आहेत. त्याच्यानंतर छोटे छोटे जे रक्तदान, रक्ताच्या चाचणी आहे, ती चाचणीसुद्धा ह्या ठिकाणी होत आहे. तर बालरोगतज्ञ आहे, स्त्रीरोगतज्ञ आहेत, डोळ्यांचा चेकअप आहे. असे अनेक उपक्रम आज या ठिकाणी राबवलेले आहेत. आज संध्याकाळी आमचे काही मान्यवरांचे स्वागत सत्कार हा आम्ही स्वागत सत्कार आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही या विभागातील नागरिकांना म्हणजे जे उत्तम कार्य करते त्यासाठी आम्ही उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून पुरस्कार देणार आहोत. आमच्या विभागामध्ये जे आमचे आमदार आहेत रवींद्र चव्हाण यांना आम्ही संकल्पदीप गौरव पुरस्कार या सन्मानाने त्यांना सन्मानित करणार आहोत. त्यानंतर आमच्या विभागाचे नगरसेवक आहेत आदरणीय जनार्दन शेठ म्हात्रे यांनी या विभागामध्ये उत्तम कार्य केलेलं आहे, उत्तम सहकार्य केलेलं आहे, म्हणून त्यांना आमच्या संकल्पदीप सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक विभागरत्न पुरस्कार म्हणून आम्ही त्यांना देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. त्यानंतर उत्कृष्ट कार्यकर्ता, उत्कृष्ट कार्यकर्ती, मरणोत्तर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी ज्याने ज्याने या संघटनेला सहकार्य केलेलं आहे, ज्याने ज्याने ज्याच्या ज्याच्या माध्यमातून या संघटनेचं आर्थिक बल किंवा एक चांगलं बल निर्माण झालेलं आहे संघटनेला, तर अशा लोकांचा आम्ही आज या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.